नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत आलू पराठा. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे बेसन, तेल, 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, 1 चमचा कसुरी मेथी, 2 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, 1 बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. ते मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि पीठ मळण्यासाठी पाणी. सगळ्यात आधी मी एका मोठ्या बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये बेसन आणि चवीनुसार मीठ घालून जसं चपातीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता यावर थोडंसं तेल लावून पीठ मऊसूत करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे पीठ 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता उकडलेले बटाटे मी स्मॅश करून घेणार आहे. त्यानंतर आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अद्रक लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड, आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मी हे सर्व व्यवस्थितपणे एकजीव करून घेणार आहे. आता पराठ्यासाठी लागणारे सारण तयार आहे. आता या सारणाच्या अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत, जेणेकरून पराठा लाटताना आपले हात खराब होणार नाहीत आणि आपल्याला व्यवस्थित पराठा लाटता येईल. म्हणून मी हे सर्व गोळे एकदाच तयार करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने सारणाचे गोळे तयार. आता मी पराठा लाटायला घेणार आहे. आता हे जे पीठ झाकून ठेवलेलं होतं ते पूर्णपणे नरम झालेलं आहे. आता पिठाचा एक हुंडा घ्यायचा आहे. तर आता हा तयार झालेला हुंडा मी पिठामध्ये बुडवून घेणार आहे. अशा पद्धतीने एक वाटी तयार करायची आहे आणि यामध्ये आपण जो बटाट्याचा सारणाचा गोळा तयार केलेला आहे तो घालणार आहोत अशा पद्धतीने.
तर आता हा तयार झालेला उंडा परत एकदा मी पिठामध्ये बुडवून घेणार आहे आणि आता मी पराठा लाटायला घेणार आहे. जशी पुरणपोळी करतो त्या पद्धतीने हा पराठा करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने उरलेले पराठे मी लाटून घेणार आहे. तर आता हा आपला पराठा लाटून झालेला आहे. गॅसवर मी तवा तापत ठेवलेला आहे. आता तेलाचा वापर करून मी हा पराठा भाजून घेणार आहे. अशा पद्धतीने पराठा दोन्ही साईडने व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आता आपला गरमागरम असा आलू पराठा तयार आहे. recipe आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि अशाच recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.